नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात त्याला आजच्या अपडेट सविस्तर समजू त्याला सुरू करूया. सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांना सेवानिवृत्तीनंतर ही करार पद्धतीने किंवा पुनर्नियुक्ती आणि सेवेत मुदतवाढ देण्याची तरतूद आहे. या तरतुदीनुसार करार पद्धतीने सेवेत मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासनाकडून सुधारित शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक आठ जानेवारी दोन हजार सोळा रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या दिनांक नऊ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती, मुदतवाढ आणि नियमित पदावर करार पद्धतीने नियुक्त तसेच कंत्राटी पद्धतीने करावयाची नियुक्ती संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या जनहित याचिका क्रमांक पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार आठमध्ये दिलेल्या अटीची शर्तीचे काटेकोर पालन करून सुधारित नियमावली तयार करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार सेवानिवृत्तीनंतर मुदतवाढ किंवा करार पद्धतीने सेवेत पुनर्नियुक्ती देण्यासाठी सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची विषय निहाय एम्प्लॉयमेंट तयार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर करार आणि मुदतवाढ देताना नेमणुका प्रक्रिया अधिक पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. सदरची नियुक्ती ही नियमित स्वरूपाच्या तत्वावर न करता विवक्षित कामासाठीच करण्यात यावी असे आदेशित करण्यात आले आहे. सदर करार पद्धतीने नेमणूक देण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना मासिक परिश्रम रक्कम चाळीस हजार रुपयेपेक्षा अधिक असू नये अशी मर्यादा टाकण्यात आली आहे. त्याचबरोबर पद्धतीने नेमणुका देत असताना कर्मचाऱ्याचे कमाल वय हे सत्तर वर्षापेक्षा अधिक असू नये या अटीचे पालन करणे आवश्यक असणार आहे. तसेच सदर प्रकारच्या नियुक्तीमुळे नियमित कर्मचाऱ्याच्या पदोन्नती किंवा इतर सेवा सातत्यावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेशित करण्यात आलेले आहे. तर सदर प्रकारच्या नियुक्ती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रसंगी दौरा करावा लागल्यास त्यांना सेवानिवृत्तीच्या वेळी वेतनमानास अनुसरून प्रवास भत्ता तसेच दैनिक भत्ता अनुज्ञ करण्यात येईल. सदर निर्णय हा शासन कार्यालय आणि संवैधानिक संस्था, शासकीय उपक्रम, सार्वजनिक उपक्रम महामंडळे आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांना लागू असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.